तर मित्रांनो, कसं वाटते आपल्याला घराचा आपला पहिला EMI पे करताना? सोबतच जसे आता आपण सर्वांना EMI start झाले आहेत आणि बँकिंग प्रोसेसमध्ये RTGS, NEFT हे सर्व प्रोसेसमध्ये आपल्याला जे डोक्याला व्याप झाला असेल तर ते तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये शेअर करू शकता, जेणेकरून आपले जे सबस्क्रायबर्स आहेत, आपले व्हिडिओज पाहणारे आहेत, तर त्यांनाही आयडिया येईल की काय काय त्रास होतो आणि काय काय आपल्याला करायला हवं, जेणेकरून नेक्स्ट स्टेपमध्ये आपल्याकडे ती प्रोसेस राहू नये. तर नमस्कार मित्रांनो, मी Kirtik Sadade आज आपलं स्वागत करत आहे बामणडोंगरी उलवे लोकेशनला. तर हे आपण आता पाहू शकता फेज 1 आहे. तर फेज 1चं काम तर ऑलमोस्ट कम्प्लिटेड आहे. जर फेज 1ची बिल्डिंग आहेत ते आहेत E22, 23पासून ते अप टू 43 नंबरपर्यंतच्या बिल्डिंग हे कन्सिडर आहे फेज 1मध्ये. तर फेज 2चे ज्या बिल्डिंग आहेत ते असणार आहे 1, 2, 3पासून ते 21 नंबरपर्यंतचे बिल्डिंग. ह्याचा कन्स्ट्रक्शन अपडेट आज मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आपण हा इंटरनल पार्ट पाहू शकता फेज 1चा, ज्यामध्ये गार्डन, सोसायटी ऑफिस आणि नंतर एम्पी थिएटर हे सर्व आता स्क्रीनवर आपण पाहताय, हे जे कंप्लीट झालेलं आहे. त्यानंतर आपण आता डायरेक्ट जाऊया फेज 2मध्ये. तर इथे E18 number building, पाठीमागे 19, 20 आणि 21 नंबरची बिल्डिंग जे कन्सिडर आहे फेज 2मध्ये, E17 आणि E16. तर E16 आता बघू शकता आपण कम्प्लिटेड आहे, पेंटिंग वर्कही झालेलं आहे, इंटरनल फिनिशिंग चालू आहे. हा रोड आहे. तर खूप साऱ्या लोकांची क्वेरी येत होती की शॉप्स आम्हाला सिलेक्ट करायचे तर कुठची करायचे, कोणत्या लोकेशनचे चांगले आहेत, मेन रोड कोणता आणि हॉट लोकेशन काय. तर ही माझ्याकडनं हिंट आहे त्यांच्यासाठी. आणि रोड टच आहेत. खूप सारे अफवा येतात आहेत लोकांकडनं की अहो वॉल येणार आहे, कवर्ड होणार आहे, दुकान आपली झाकली जाणार आहेत का? तर असं काहीही अफवांवर विश्वास ठेवू नका. रोड टच आणि रोड कनेक्टेड असणारे, कुठेही वॉल येणार नाही आहे, जे की डायरेक्टली तुम्हाला इझी राहणार, शॉप विजिबल राहणार आहेत. सो फ्री राहा आणि बुक करा आणि लवकरात लवकर लॉटरीमध्ये आपलं जे योगदान आहे तो देऊन तुम्ही शॉप घेऊ शकता. इंटरनल वर्कसाठी बघू शकता लेबर खूप चांगले जोरात आहेत. आणि पेंटिंगचा अपडेट जो असा आहे की एप्रिल एंडपर्यंत सगळे पेंटर गायब होणार आहेत, कारण की फिनिशिंग वर्क जे आहे पेंटिंगचं ते कंप्लीट करायचा हा टार्गेट L&Tने दिलेला आहे त्यांना. तर आपण आता जी शूटिंग पाहताय ही आहे एप्रिल 10 तारखेची. तर लवकरात लवकर हो ही इच्छा, आणि नाही झाली तर मी तेही दाखवेल की पेंटर अजूनही काम करतात आहेत पण. तर आपण आता स्क्रीनवर पाहू शकता E16ची ही बिल्डिंग फिनिशिंग स्टेज बऱ्यापैकी झालेला आहे आणि छान रोड कनेक्टिव्हिटी, इतकी मस्त फिरतात लोकं. E17 आणि 18चा जो ही फ्रंट साईड आहे, वन साईड तुम्ही पाहू शकता 3 आणि 4 नंबरचे जे फ्लॅट्स आहेत त्यांची पेंटिंग झालेली आहे आणि हा रोडही ॲक्टिवली वर्क होणार आहे लवकर. डांबरी रोडचं काम झालेलं आहे बऱ्यापैकी.
E15, E15वर मला कळलं नाही काय राग आहे L&Tचा. पेंटिंगचं वर्कही चालू नाही, ब्रशही हलवलं नाही आहे. त्यानंतर आता आपण पाहता E5, 6 आणि हा 7 नंबर. E5चा पूर्ण पेंटिंग वर्क कंप्लीट, तेही टेरेसपर्यंतचं वर्क कंप्लीट झालेलं आहे आणि लॉक झालेले आहेत बऱ्यापैकी वरचे फ्लॅट, म्हणजे ज्यांचे वर्क फिनिश झाले की लगेच ते लॉक लावून टाकतात. आता हा शॉपचा पोर्शन आहे, हाही मेन चौकात आहे. तर E5च्या खालचे जे शॉप्स आहेत तेही तुम्हाला स्पॉटवर आहेत, मेन लोकेशनला आहे आणि छान व्ह्यू आहे, विजिबिलिटी खूप चांगली आहे. कोणीही फसवलं तरी ऐकू नका, एवढी माझी रिक्वेस्ट आहे. आणि आजही मार्केटमध्ये एजंट फिरतात आहेत की आम्हाला 3 लाख रुपये द्या, तुम्हाला आम्ही 75,000 आणि फ्लॅट दाखवून तुम्हाला बुक करून देऊ. तर अशा बळी पडू नका कोणाच्याही खोट्या बोलण्याला किंवा एजंटला. आजही CIDCOची lottery जेव्हा येईल त्यावेळी तुम्ही पे करा आणि ती ऑफिशियल CIDCOकडनंच बुक करा. कोणीही सांगतो की मी तुम्हाला नंतर उद्या करून देतो आणि मला आज एवढे पैसे द्या, तेवढी अनामत रक्कम द्या, तर असं काही करू नका प्लीज, माझी ही रिक्वेस्ट राहील. आता हे फ्रंट साईड झाला. त्यानंतर E5च्या पाठीमागे E4, 3 जे आता मी 1, 2 जे बिल्डिंग आहेत ते तुम्हाला फ्रंट साईडने दाखवतं. हे पहा, E1, E2 आणि E3 नंबरची बिल्डिंग आहे, जी एक्झॅक्टली अपोजिट जो आहे हा लोकेशन जो आहे आपलं जिओ ऑफिस, जिओ इन्स्टिट्यूटच्या समोर, म्हणजे हा एकदम सर्कलच्या समोरचा हा पार्ट आहे. तर इथे तुम्हाला क्लिअर दिसेल 1, 2, 3 आणि शॉपसुद्धा इथनंही सुरू होणार आहेत, याच लोकेशनवरच चालू होतात. पेंटिंग वर्क जे आहे E1चा सगळीकडनं चारी बाजूने कंप्लीट झालेलं आहे पेंटिंग वर्क. आणि मी खूप लोकांना क्वेरी होते की मला विचारत असतात की अरे ई फेस 1 का नाव दिलं, फेस 2 का नाव दिलं. तर हे काय मी माझ्या माइंडमधनं दिलेलं नाही आहे, हे इवन CIDCOने L&Tचे जे कन्स्ट्रक्शन साईट आहे तर तिथेही तुम्हाला दिसेल की फेस 2चा हा गेट आहे, गेट नंबर 1. तर E2 building आता पाहू शकतो, तीही कंप्लीट झालेली आहे पेंटिंगने. E8 आणि 9 कंप्लीट, पण E10वर सुद्धा तेच 10 नंबरच्या बिल्डिंगला पेंटिंगचा हात चालू नाही झाला आहे. E11 आणि 12चं काम झालेलं आहे. E21चं कलर वर्क पेंडिंग आहे. आणि अजून माहितीसाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फेस 1 आणि फेस 2 वाल्यांसोबत व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचं सर्वांचं धन्यवाद.